बीडमधील सतीश भोसलेचा आणखी एक प्रताप समोर आलाय. कारमध्ये पैशांचे बंडल फेकतानाचा त्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये सतीश भोसले हा कारमध्ये 500च्या नोटांचे बंडल फेकताना दिसून येतोय. त्यानंतर आता सतीश भोसलेचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. सतीश भोसले हा हेलिकॉप्टरमधून उतरत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय आणि त्यामुळे सतीश भोसलेचा आणखी एक कारनामा चर्चेत आलेला आहे. एकीकडे पैशाचे बंडल तो गाडीच्या डेस्कवरती फेकताना आपण बघतोय, तो एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाल्याचा आपण बघतोय आणि सगळीकडे पारावरती चर्चा की बापू हे चाललंय काय. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर हेलिकॉप्टरमधनं उतरताना देखील त्याचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. त्यामुळे हा सतीश भोसले नेमका आहे तरी कोण, तो करतो तरी काय, याबद्दल त्याच्या पार्श्वभूमीबद्दल एक फार मोठी चर्चा जी आहे ती होताना दिसते. मंत्री जयकुमार गोरेंसोबत तक्रार करणाऱ्या महिलेनं या वादावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. 2015 ते 2016 पासून आमची ओळख एका कार्यक्रमात झाली होती, मात्र त्यांना माझ्याकडून वेगवेगळ्या अपेक्षा होत्या असं संबंधित महिलेनं म्हटलंय. तसंच 2017 साली माझ्या आईला आणि मला शिव्या दिल्याचा आरोपही संबंधित महिलेनं केला आहे. तसंच त्यांच्या विरोधात केस 2019 साली आम्ही संपवली होती, त्यांच्याकडून माफीनामा लिहून घेतला होता, मात्र त्यांना कोर्टाकडून निर्दोष मुक्त केलं नाही. मी केस मागे घेतली नाही तर पुन्हा धमकीचं पत्र मिळालं आहे. त्यामुळे 17 मार्चपासून मुंबईतील राजभवनासमोर उपोषणाला बसणार असल्याचं संबंधित महिलेनं स्पष्ट केलंय.
साधारण 2019मध्ये ही केस आम्ही संपवली. त्याच्याकडून मला खूप प्रेशर करण्यात आलं होतं, दबाव होता माझ्यावरती की ही केस मिटवा, नाहीतर आम्ही तुम्हाला जीवे मारू, अमुक करू, असं सतत व्हायला लागल्यानंतर मी पण विचार केला की झाली तेवढी शिक्षा खूप आहे आणि मी ती केस मागे घेतली. पण ती केस मागे घेताना मी त्याच्याकडून माफीनामा लिहून घेतला होता आणि मी ती केस मिटवावी, संपवावी आणि त्याला बाहेर काढावं यातून. त्यामुळे तो कोर्टच्या चेंबरमध्ये अक्षरशः त्यानं दंडवत घातला होता. म्हणजे माझा कझन माझ्यासोबत होता, त्यालाही माहीत आहे, त्याच्या वकिलाला पण माहीत आहे की त्यानं तो दंडवत घातलेला होता तिथं. आणि मला त्यावेळी थोडंसं असं एक शंका आली की आता हा पुन्हा आपल्याला त्रास देणार नाही, म्हणून मी ती केस मागे घेतली आणि अशा प्रकारे त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे. त्याला कोर्टाने बाइज्जत बरी केलेला नाहीये.
माझी बदनामी केल्याचा दावा करत मंत्री जयकुमार गोरेंनी हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला आहे. संजय राऊत आणि रोहित पवारांविरुद्ध मंत्री गोरेंनी हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला आहे. बिनबुडाचे आरोप करत प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप गोरेंनी केला आहे. तसंच एका यूट्यूब चॅनल विरोधातही हक्कभंगाचा प्रस्ताव गोरेंनी दिला. या हक्कभंगावर 2 महिन्याच्या आत निर्णय घ्या अशी मागणी मुनगंटीवार यांनी केली. गोरेंनी दाखल केलेले हक्कभंगाचे प्रस्ताव स्वीकारत असल्याचं विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी सांगितलं.
संजय राजाराम राऊत, त्यासोबत या विधानसभा सभागृहाचे सदस्य सन्माननीय रोहित पवार आणि लय भारी म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे त्याचे तुषार खरात यांच्या विरोधात मी हक्कभंगाचा प्रस्ताव अध्यक्ष महोदय मी मांडतोय.
हा हक्कभंग स्वीकारावा आणि 2 महिन्याच्या आत याचा निर्णय, मी तर म्हणेल की या अधिवेशन संपेपर्यंत दूध का दूध, खरं काय खोटं काय, आणि ज्यांनी ज्यांनी आरोप केले असतील त्यांना तुम्ही बोलवा ना, सौजन्याने बोलवा आणि त्यांच्याकडून माहिती घ्या, त्यांच्याकडे काय जास्तीची माहिती आहे, आणि याचा 26 मार्च पर्यंत निकाल लावा. जर खोटे आरोप असेल तर एखाद्याची बदनामी होता कामा नये आणि खरे आरोप असेल तर मंत्री महोदयांनी मान्यच केलं आहे की मी कोणतीही शिक्षा भोगायला तयार आहे.
सन्मान्य सदस्य श्री जयकुमार गोरे यांनी आज जे 3 हक्कभंगाचे प्रस्ताव सभागृहात मांडलेले आहेत, सभागृहाची भावना लक्षात घेता ते तिन्ही प्रस्ताव मी स्वीकृत करून पुढील कारवाईसाठी हक्कभंग समितीकडे पाठवित आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेची हत्या झाली असावी असा संशय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केला आहे. कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही याची मला शंका वाटते, कारण पोलिसांना तो अद्याप सापडला नाही, त्यामुळे कृष्णा आंधळेची हत्या झाली असावी असं शिरसाट म्हणालेत.
मला डाऊट आहे कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही, हा सुद्धा मला एक शंका वाटते. कारण की ज्या पद्धतीने पोलीस तपास करतायत, इतकं सगळं टीम जात आहेत आणि आतापर्यंत तो भेटत नाही, याच्यावर शंका व्यक्त करायला वाव आहे. म्हणून त्याचा तपास तातडीने लागला पाहिजे. पोलीस अधीक्षक जे बीडचे आहेत ते सर्व टीम आपल्या त्यांनी पाठवले आहेत. महाराष्ट्राच्या बाकीच्या सुद्धा टीम त्याच्या मार्गावर आहेत, पण तपास न लागण्याचं कारण काय हे थोडं गुलदस्त्यात आहे. म्हणून मी वारंवार शंका व्यक्त करतोय की त्याचा खून झाला की काय, अशी शंका मला आहे.
तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे हे सह आरोपी असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तसंच देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडकडे असलेली संपत्ती ही त्यांची नसून ती धनंजय मुंडेंची असल्याचा दावा जरांगेंनी केलाय. दरम्यान धनंजय मुंडेंची टोळी आता जाईपर्यंत मागे हटणार नाही असा आक्रमक पवित्राही जरांगेंनी घेतलाय.
एक नंबरचा आरोपी ह्यो धनंजय मुंडेचं कार्यालयाचा सगळा कारभार तो स्वतः बघत होता. क्रमांक 1, चौकशी करा.
हो कार्यालयाचं काम एक नंबरचा आरोपी धनंजय मुंडेचा बघत होता का नाही? दुसरं, प्रत्येक व्यवसायात तो पार्टनर आहे का नाही? तर याचं उत्तर आहे. मग आणखीन 6 आरोपी होण्यासाठी काय पुरावे पाहिजे? तिसरं असं की आरोपींनी ज्यावेळेस खून केला आणि खंडणी मागितली त्या 2-3 दिवसाच्या काळात आरोपींनी धनंजय मुंडेला फोन केलेले, ह्यो सुद्धा पुरावा आहे. त्याच्या नावावरची कोट्यवधीची प्रॉपर्टी ही धनंजय मुंडेची, 100% ही धनंजय मुंडेची आहे आणि सगळं धनंजय मुंडेचं काम तो बघत होता. आता ज्यावेळेस फडणवीस साहेब त्याच्या एक नंबरच्या आरोपीच्या प्रॉपर्टीवर जप्ती आणतील त्यावेळेस धनंजय मुंडेचा बघा कसा तिळपापड होतोय, कारण ते धनंजय मुंडेच्या प्रॉपर्टी आहे, त्या जप्त होणंही गरजेचं आहे. धनंजय मुंडे 100% 302 मध्ये हाई म्हणजे हाई आणि SIT कड CID कड तसे पुरावे आहेत. फडणवीस साहेब किती नाही म्हणले तरी आहेत. तुम्ही त्याचा पुनर्तपास करा.